नमस्कार, मी bhagyashree phatak. Market आणि Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज मार्केट व्होलटाईल होतं खरं, पण मार्केट थोड्याफार मंदीत थोड्याफार तेजीत असं दिवसभर फिरत होतं. पण आज सातत्याने व्हिक्स वाढत होतं. कंटाळवाणं बोरिंग मार्केट होतं असं म्हणावं लागेल. डिक्सन टेक्नॉलॉजीचा रिझल्ट लागला, प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यूही वाढलं, मार्जिनही वाढलं, पाच रुपये डिव्हिडंड दिला. T C I T C आयचं profit वाढलं, रेव्हेन्यूही वाढलं, त्यांनी दोन रुपये डिव्हिडंड दिला, त्यांचं मार्जिनही वाढलं. बर्जर पेंट बर्जर पेंटचं प्रॉफिट वाढलं, त्यांचं उत्पन्न वाढलं, पण मार्जिन मात्र थोडंसं कमी झालं. आज कोल इंडियाचा शेअर वाढत होता, कारण कोल इंडिया ही चिलीमध्ये क्रिटिकल कॉंगो कॉंगो आणि झांबियामध्ये क्रिटिकल मिनरल्ससाठी बोलणी करण्यासाठी डेलिगेशन पाठवणार आहे आणि ऑस्ट्रेलियातील लिथियम माइन्सच्या संबंधात एन एम डी सीची नजर आहे. त्यामुळे एन एम डी सी आणि कोल इंडिया यांच्याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. आज कोल इंडिया तेजीतच होता. ऑइल इंडिया वीस मे रोजी बोनसवर विचार करेल. निर्लॉन निर्लॉनचा प्रॉफिट वाढला, रेव्हेन्यू वाढला. पॉवर फायनान्स कॉर्पोरेशनचा रिझल्ट सुंदर आला, प्रॉफिट वाढलं, तीन हजार चारशे ब्याण्णववरनं चार हजार एकशे पस्तीस एवढं प्रॉफिट झालं. त्यांचं रेव्हेन्यूसुद्धा वाढलं. Gross N P A, net N P A दोन्हीही कमी झाले. त्यांनी अडीच रुपये डिव्हिडंड दिला. संदीप कुमार हे नवीन सी एफ ओ म्हणून यांची नेमणूक करण्यात आली. पॅरादीप पॅरादीपचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू कमी झालं. ग्रॅन्युअल्स ग्रॅन्युअल्सचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू कमी झालं, मार्जिन वाढलं. दीड रुपया डिव्हिडंड दिला, पण शेअर पडला. I I F L finance हे यांनी जो राईट्स इश्यू आणला आहे तो फुल्ली सबस्क्राईब झाला. स्टेट बँक ऑफ इंडियाने काही निवडक मुदत ठेवींसाठी म्हणजे फिक्स डिपॉझिटसाठी व्याजाचा दर पंचवीस पैसे ते पंच्याहत्तर पैसे एवढा वाढवला. ज्योती लॅब ज्योती लॅबचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, त्याने साडेतीन रुपये डिव्हिडंड दिला. क्लीन सायन्स क्लीन सायन्सचं मात्र प्रॉफिट कमी झालं. स्पेशालिटी रेस्टॉरंट स्पेशालिटी रेस्टॉरंटचं रेव्हेन्यू कमी झालं, मार्जिनही कमी झालं, रिझल्ट काही चांगला आला नाही. आज जे दोन्हीही लिस्टिंग झालं त्या दोन्हीही लिस्टिंगमध्ये लोकांना लिस्टिंग गेन झाले, पण आधारमध्ये लिस्टिंग गेन अगदी कमी झाले. एक पंचवीस एक रुपया पंचवीस रुपयाच्या आसपास लिस्टिंग गेन झाले, पण टी बी ओ के मध्ये मात्र लिस्टिंग गेन चांगले झाले. आधार हा तीनशे चौदा रुपये तीस पैशाला बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला लिस्ट झाला, तर नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर तीनशे पंधरा रुपयाला लिस्ट झाला. आणि टी बी ओ के हा बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर तेराशे ऐंशी रुपयाला लिस्ट झाला, तर नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर एक हजार चारशे सव्वीस रुपयाला लिस्ट झाला. H P L electric H P L इलेक्ट्रिकचं profit वाढलं. आज एल I सीचा शेअर तेजीत होता, कारण एम पी एसच्या नियमामधून त्यांना तीन वर्षाची सूट देण्यात आली आहे. नेक्टर लाईफ नेक्टर लाईफचं प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू वाढलं. असाही इंडिया असाहीचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं.
की स्टोन रियालिटी म्हणजे रुस्तमजी, रुस्तमजीचं प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू वाढलं, पण निकाल कमजोरच होते. मुकुंद, मुकुंदनी दोन रुपये डिव्हिडंड दिला, पण त्यांचं प्रॉफिट आणि रेव्हेन्यू दोन्हीही गोष्टी कमी झाल्या. आज मार्केट यथातथाच राहिलं. आजचा तिसरा दिवस होता, पण व्हिक्सनी सगळ्यांना बेजार करून ठेवलंय. आज संध्याकाळी अमेरिकेतले महागाईचे आकडे येतील, त्यावर ते मार्केट कसं रिॲक्ट होईल ते समजेल, पण थोडासा निवडणुका होईपर्यंत असाच गोंधळ चालू राहील. आता रिझल्ट येणं कमी होईल, तर तुम्हाला मी संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन गोष्टी समजावून देत असेल. आपण नवीन गोष्टी शिकत होतो, पण या रिझल्टमुळे वेळ मिळत नव्हता. आता परत मी उद्याच्या संध्याकाळच्या व्हिडिओमधून काहीतरी तुम्हाला नवीन जे मार्केटशी संबंधित आहे, ज्यामुळे लॉस कमी होईल, प्रॉफिट वाढेल, अशा काही गोष्टी मी तुम्हाला संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये सांगत जाईन. नमस्ते.